शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे belhe शेळी बाजारामध्ये. तर बाजारभाव काय आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, काय सांगितली किंमत करडांची?
चार पासून तर चार पर्यंत आहे. चार तीन चार तीन चार.
चारच्या आसपास. किती महिन्याची आहेत?
हे काय एक एक दीड दीड वर्ष.
एक महिन्याची.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर आता बंधूच घ्या मग.
सांगा ना.
ते आलं का? अ विक्या, चल. मोबाईल मोबाईल नंबर देतोय.
दादा, मोबाईल नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणतीस चौऱ्याहत्तर तीस.
नाव काय आपलं?
विकास गिरे.
गाव कोणतं?
घोडेगाव.
बरं. किती आहेत आपली इथं?
आत्ता वीस आहेत.
वीस आहे का?
तुझं घ्या बरं.
आपले चालू
काय सांगितली किंमत?
सांगाल ना गणित साडेतीनचा भाव आहे.
साडेतीनचा भाव आहे का? किती महिन्याचे आहेत?
हे काय दीड दीड दोन दोन महिने.
दीड दोन महिन्याचे आहे का?
दोन दोन सरासरी दोन दोन.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो तीन झिरो दोन.
नाव काय आपलं?
सुरेश शिरसाट.
गाव कोणतं?
शनी शिंगणापूर.
बाबा, काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत?
एक साडे एकोणीस हजार.
एकाची एकोणीस हजार. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. Mobile number.
आम्हाला काय मोबाईल.
मामा, काय सांगितली किंमत नागांची?
साडे तेरा हजार, साडे तेरा, स- साडेसहा हजार रुपये, साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजार रुपयापासून. किती महिन्याची आहेत का?
हे तीन महिने.
तीन महिन्याची. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा चौसष्ट बेचाळीस.
नाव काय आपलं?
नंदकुमार किसन गोळीवर.
गाव कोणतं?
बेल्हा.
नाही बाबा, हे बरोबर आहे बाबा, त्याला मी दाखवली बा अकराची फायनल.
काय?
दादा, काय सांगितली किंमत?
साडेपाचने सांगितले.
साडेपाचने सांगितली का? किती महिन्याचे आहेत काय?
तीन महिने जास्त.
तीन महिने का? मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस चोवीस बावीस त्र्याण्णव.
नाव काय आपलं?
विनायक.
काय सांगितली दादा किंमत?
नऊ हजार.
नऊ हजार एकाची. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव झिरो अडतीस पस्तीस छत्तीस नऊ.
नाव काय आपलं?
मतीन मोमीन. एक का बघा ना.
अरे, काय सांगितली किंमत?
साडेसात हजार रुपये.
साडेसात हजार का? किती महिन्याचे आहेत का?
चार महिन्याच्या आसपास.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न चौदा एकोणनव्वद.
नाव काय आपलं?
वसीम शेख.
गाव कोणतं?
दरोडी.
धन्यवाद हं.
कोणतं चॅनल आहे तुम?
शेतकरी मित्रांना नमस्कार.
हा, पंधरा.
गाभण आहे का? काय सांगितली किंमत?
सोळा हजार.
सोळा हजार का? आणि या पाटांची काय सांगितली किंमत? यांची काय सांगितली?
ते आठ आठ हजार.
आठ ते दहा हजारामध्ये का? किती किती महिन्याचे आहेत काय?
तीन तीन महिन्याचे, तीन साडेतीन महिने.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बारा सव्वीस.
नाव काय आपलं?
सलीम मोमीन.
गाव कोणतं?
पारगाव.
काय सांगितली किंमत हं?
काय पाहिजे?
काय सांगितली किंमत म्हणलं?
बोकड्याची तेरा हजार रुपये.
बोकडाचे तेरा हजार रुपये का? किती महिन्याचं आहे बोकड?
बोकड असं आठव्या महिन्याचा.
आठ. आणि बाकीच्यांची?
शेळीचे अकरा हजार रुपये.
अकरा हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्याऐंशी शहाण्णव वीस तीस एक्केचाळीस.
नाव काय आपलं?
विजय भोर.
गाव कोणतं?
घारगाव.